नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी गगनबावडा तालुक्यात 21 जुलैपासून नागरिक समस्या समाधान अभियान सुरू होणार आहे. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत ही विशेष मोहीम 8 ऑगस्टपर्यंत चालणार असून या अभियानात नागरिकांच्या प्रशासनविषयक विविध समस्या तत्परतेनं सोडवण्याचा प्रयत्न राहणार आहे. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानामुळे जनतेच्या तक्रारींची तत्परतेनं आणि गुणात्मक सोडवणूक केली जाईल. त्यासाठी गगनबावडा तालुक्यात 21 जुलैपासून 8 ऑगस्टपर्यंत नागरिक समस्या समाधान अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाअंतर्गत शासनाच्या प्रत्येक विभागात स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. नागरिकांनी आपली लेखी समस्या मांडताच त्याच दिवशी संबंधित विभागाकडून त्यावर केलेल्या कार्यवाहीचं उत्तर लेखी स्वरूपात त्यांना मिळेल, अशी माहिती गगनबावड्याचे तहसीलदार BG गोरे यांनी दिली. अभियानाच्या अंमलबजावणीसाठी सर्व कार्यालयांना सूचना देण्यात आल्यात. सर्व विभाग प्रमुखांच्या बैठकीत मार्गदर्शक सूचना दिल्या असल्याचंही गोरे यांनी सांगितलं.